नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज गणपती चतुर्थी आहे, त्याच्या सगळ्यांना शुभकामना. आणि आपण या व्हिडिओमध्ये त्यांच्याच आशीर्वादाने काय बघूया की काय चुका करायच्या नाहीत की आपल्याला स्कॉलरशिप मिळणार नाही. तर आपण या सगळ्या डिटेलमध्ये बघूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे स्कॉलरशिप एक्झाम साठीच म्हणून पाचवी इयत्तेसाठी आणि आठवी इयत्तेसाठी दोन्हीसाठी बॅचेस सुरू झालेल्या आहेत आणि त्या नुकत्याच झालेल्या आहेत. तर तुम्ही जितक्या लवकर ते क्लासेस अटेंड कराल, बॅचेस अटेंड कराल, तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघता येणार, तुम्हाला डाऊट्स विचारता येणार आणि तुम्ही मागे पडल्यासारखे नाही राहणार. आजकाल कॉम्पिटिशनचं युग आहे आणि आपल्याला या कॉम्पिटिशनच्या युगमध्ये काय करायचं आहे, समोर जायचं आहे. तर समोर जाताना आपल्याला प्रत्येक पाऊल मध्ये कुठे पण असं अडखळता नाही येणार असं मला वाटतंय. तर ते त्या अडखळण्यासाठी म्हणून टीचर्सची आपल्याला एका गुरुची गरज पडते. त्यामुळे या बॅचेस मध्ये आपल्याला तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं गायडन्स दिलं जाणार आहे. जसं की जुना प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण म्हणजेच काय P Y Q analysis, last year मध्ये जेवढे पण क्वेश्चन विचारले जाणार त्यांचं आपण विश्लेषण बघूया. टेस्ट सिरीज की या वर्षीसाठी तुम्हाला प्रॅक्टिस होणार आणि एक्झाम पॅटर्न कसा असतो ते पण तुम्हाला पूर्ण टाइम मॅनेजमेंट वगैरे सगळ्याच गोष्टी येऊन जाणार. त्यानंतर ई बुक नोट तुम्हाला रिव्हिजनसाठी कामात येणार. या सगळ्या गोष्टी आपण या बॅच मध्ये अवेलेबल करत आहोत आणि लाईव्ह लेक्चर तुमच्या टाइम नुसारच आपण सेट करणार आहेत. आणि जर if in case तुमचं लाईव्ह लेक्चर बघणं नाही पण झालं तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर्स बघू शकता, व्हिडिओला डाउनलोड करू शकता आणि ते रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही अनलिमिटेड टाइम बघू शकता. जोपर्यंत तुमचा डाऊट क्लिअर होत नाही किती पण वेळा तुम्ही बघू शकता. अशा सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला एकाच बॅच मध्ये अवेलेबल आहेत. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्यायची आहे आणि <clears throat> आपल्या जीवनाला एक नवीन सुरुवात करायची आहे. चला आपण बघूया की मिस्टेक्स टू अवॉइड म्हणजे काय काय आपल्याला मिस्टेक्स नाही करायचं आहे या एक्झाम मध्ये स्कॉलरशिपच्या. तर बिफोर गिव्हिंग the exam म्हणजे परीक्षेच्या पहिले असं काय काय आपल्याला अगोदरच प्रिकर्सर टू the exam म्हणते, म्हणजे अगोदर एक्झामच्या पहिले आपल्याला काय चुका नाही करायच्या. तर आतापासून आपल्याला बिफोर गिव्हिंग एक्झाम सिलेबस बघायचं. सगळ्यात पहिला सगळ्यात पहिला टप्पा कोणता असते कोणत्या पण परीक्षेला जाताना तुमच्या पण डोक्यात काय येत असणार की मी क्लासेस लावत आहे किंवा मी एक्झामचा फॉर्म भरलेला आहे.
तर मी कोणतं म्हणजे जी एक्झाम देणार आहे ती एक्झाम मध्ये काय सिलेबस असणार आहे, तर तो तुमच्या पण डोक्यात हा प्रश्न येत असणार. तर आपण हा आपल्या बॅच मध्ये सुद्धा बघतो की सिलेबस काय आहे. तुम्हाला पण ही गोष्ट क्लिअर करायची आहे, ठीक आहे. जे लोक बॅच नाही करतात, ज्यांना स्वतःहून अभ्यास करायचा असतो, तर सगळ्यात पहिली टप्पी पायऱ्या टप्पा किंवा पायरी काय असते की सिलेबस बघायचा आपल्याला, की कोणत्या प्रकारचे टॉपिक्स त्या एक्झाम मध्ये विचारले जातात. त्यानंतर दुसरं काम कायम काय असते तर एक्झाम पॅटर्न अनालिसिस करावा लागतो. एक्झाम पॅटर्न अनालिसिस म्हणजे की इतका क्वेश्चन्स आहेत, इतक्या मार्क्ससाठी आहेत का. जसं की आपण त्या दिवशी बघितलं की बुद्धिमत्ता चाचणीमध्ये किती क्वेश्चन किती मार्क्स राहतात, तर किंवा पेपर पॅटर्न काय, एक्झाम पॅटर्न म्हणजे काय राहते, किती पेपर आहेत त्यात, किती नाही, प्रत्येक पेपरमध्ये किती सब्जेक्ट्स आहेत, आपण सगळं त्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्यानंतर तिसरी पायरी काय आहे तर पीवाय क्यू अनालिसिस. म्हणजे हे सगळं झालं, आता बघितलं आपण की एक्झाम पॅटर्न काय, मग काय बघणार आपण तर पीवाय क्यू अनालिसिस म्हणजे आतापर्यंत मागील वर्षांमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न आले, है ना. एक्झाम पॅटर्न तर बघितला, मग त्याच पॅटर्न नुसार क्वेश्चन येतात का की थोडं पुढे मागे होतं, हे पण सगळं एक वेळा बघून घ्यायचं. आणि पीवाय क्यू अनालिसिस मध्ये चांगल्यानी या गोष्टी व्हेरीफाय करायचं की कोणत्या टॉपिकवर भर दिला जातो आणि ज्या टॉपिकवर जास्त भर दिला जातो त्या टॉपिकचे जास्तीत जास्त क्वेश्चन्स करायचे. मी <clears throat> आत्ताच बुद्धिमत्ता चाचणीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे की जास्त पर्सेंटेजला कोणते टॉपिक विचारतात, म्हणजे की कमी अभ्यास करून आपला जास्त मार्क्स कसे कव्हर होणार आपले, है ना, हे आपण बघूया. आणि त्यानंतर टेस्ट सिरीज द्यायची, ठीक आहे. पीवाय क्यू अनालिसिस झाले, सगळं सगळं झालं. आता आपल्याला द्यायची आहे मेन पेपर. तुम्ही डायरेक्ट एक्झाम हॉलमध्ये जाऊन पेपर द्याल का? नाही, घरी टेस्ट सिरीज द्यायची आणि रोज जोपर्यंत आपला सिलेबस कम्प्लीट होत नाही तोपर्यंत ऍटलिस्ट टॉपिक वाईज द्यायची आणि सिलेबस कम्प्लीट झाल्यावर रोज एक किंवा दोन टेस्ट सिरीज द्यायच्या. त्यांनी काय होते की आपल्याला तो आयडिया येऊन जाते की मी टाइम मॅनेजमेंट कसा करू एक्झाम मध्ये, है ना. तुम्ही तिथे वेळेवर जाऊन टाइम मॅनेज कराल का की माझा हा आवडता सब्जेक्ट आहे, मी याला इतका टाइम देईल तितका टाइम देईल? नाही, टेस्ट सिरीज मध्ये सेट करायचं. इव्हन मग स्टार्टिंगला आपला कदाचित जो आपण टाइम मॅनेज केला असेल तो फॉलो नाही होणार आणि कधी कधी वेगळा टाइम मॅनेज फॉलो करून आपल्याला मार्क्स जास्त येऊन जाणार. तर तो ह्या सगळ्या गोष्टी टेस्ट सिरीज दिल्यानंतर क्लिअर होतात आणि जी स्ट्रॅटेजी बनवलेली आहे ती सेम स्ट्रॅटेजी आपल्याला एक्झाम हॉलमध्ये जाऊन फॉलो करायची, तिथे जाऊन वेगळं काही नाही चेंज करावं लागत. आता काय नाही करावं लागत ते मी सांगते तुम्हाला. व्हाईल गिव्हिंग the exam काय नाही करायचं परीक्षा देताना, परीक्षा देताना काय काय गोष्टी नाही करायच्या ते आपण बघूया. ठीक आहे, काय काय नाही करायचं मग? प्रूफ रीडिंग म्हणजे काय काय नाही करायचं म्हणजे काय मिस्टेक्स नाही करायचं आहे. ठीक आहे, मिस्टेक्स अशा नाही करायच्या आहे की प्रूफ रीडिंग कोणी कोणी नाही करत. म्हणजे प्रूफ रीडिंग म्हणजे काय असते, परत चेक न करणे, दिलेला पेपर परत चेक न करणे ही चुकी आहे. मिस्टेक्स बघत आहोत ना आपण, मिस्टेक्स टू अवॉइड म्हणजे की आता आपण पूर्ण पेपर झालेला आहे, आपल्याकडे दहा मिनिट उरले उरलेले आहेत हा ना, पण आपण मग परत जाऊन चेक नाही करत की अच्छा दहा मिनिट पहिले माझा पेपर झाला मी बसतो आरामात किंवा बसते आरामात, असं नाही करायचं. जाऊन पहिले एक वेळा चेक करायचं की अच्छा मी बरोबर तर सॉल्व्ह केलं ना, ऍटलिस्ट वरवर शेवटच्या दोन स्टेप जाऊन चेक करायचं किंवा दोन तर आपल्या टिकच करायचं असते ना शेवटी जाऊन तिथे, तर आपण आपल्या रफ बुक मध्ये त्या गोष्टी चेक करायच्या, मी बरोबर सॉल्व्ह केलाय ना, इंग्लिशमध्ये मी बरोबर ग्रामर बरोबर टिक केलेला आहे ना, हा व्ही टू चा आहे ना, हा व्ही थ्रीचा आहे ना, मग परफेक्ट टेन्स असेल तर हॅड प्लस व्ही थ्री आलंच आहे ना, प्रत्येक गोष्ट जाऊन चेक करायची. ठीक आहे, ही मिस्टेक करायची नाही, कारण की मग आपण माणूस ओव्हर ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये चालला जातो. हीच एक गोष्ट इथे मला मेन सांगायची होती, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की किती पण अभ्यास झालेला असो, किती पण इझी पेपर असो, ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जायचं नाही म्हणजे नाही, कारण की खूप साऱ्या लोकांचे मार्क्स फक्त दोन आणि तीन मार्क्सनी स्कॉलरशिप चुकून जाते. ठीक आहे, तर खूप खराब वाटते तेव्हा, म्हणून या गोष्टींना अवॉइड करायचं. ठीक आहे, आणि टाइम मॅनेजमेंट, काय काय मिस्टेक्स नाही करायची टाइम मॅनेजमेंट मध्ये, ही जी मी इथे तुम्हाला सांगितलं की आपण टेस्ट सिरीज देताना जो टाइम मॅनेजमेंटचा आपण स्ट्रॅटेजी बनवलेली आहे की मला या टॉपिकला पहिले सॉल्व्ह करायचं आहे, इतक्या वेळा सॉल्व्ह करायचं आहे मला क्वेश्चन्स, आणि मला हे टॉपिक्स म्हणजे जे की हार्ड जातात किंवा थोडासा टाइम एक्स्ट्रा लागतो मला असं वाटते आहे, तर ते आपण शेवटी घेतो. जे पहिले इझी इझी क्वेश्चन्स आहेत ते आपण पहिले सॉल्व्ह करून घेतो. ही जर आपण स्ट्रॅटेजी बनवली आहे किंवा कोणाची कशी, प्रत्येकाची स्ट्रॅटेजी वेगळी असते, तर आपल्या स्ट्रॅटेजीनुसारच राहायचं, वेळेवर जा तोच टाइम मॅनेज करायचा, वेळेवर जाऊन काही चेंज करायचं नाही. या सगळ्या मिस्टेक्स केल्याने आपला कुठेतरी काहीतरी चुकू शकतं किंवा एक थोड्याशा चुकीमुळे आपली स्कॉलरशिप हुकू शकते. ठीक आहे, आता परत एक गोष्ट मला याच्यात ऍड करायची आहे की ती ऍड करण्याची गोष्ट ही आहे की जेव्हा तुम्ही फॉर्म भराल, जेव्हा तुम्ही फॉर्म भराल, फॉर्म भरताना जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला अप टू डेट टाकायचे आहेत. जसं की इन्कम सर्टिफिकेट तुम्ही टाकाल तर ते या वर्षीचं अप टू डेट असलेलं पाहिजे, आणि बाकीचा पण डॉक्युमेंट जे मागत आहे प्रत्येक डॉक्युमेंट बरोबर असलं पाहिजे, व्हेरीफाईड असलं पाहिजे. ठीक आहे, या सगळ्या मिस्टेक्स अवॉइड करायच्या आणि तुम्हाला स्कॉलरशिप मिळून जाणार. ठीक आहे, अजून काही कोणाला डाऊट असेल तर कमेंट कराल. असा हा आपला माहितीपूर्ण व्हिडिओ होता आजचा. तुम्हाला काहीही डाऊट गेल्यास तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपला अभ्यास करत राहायचा आहे. ठीक आहे, चला, गणपती चे सण आहे तर एन्जॉय करा आणि अभ्यास सुद्धा करा. ठीक आहे, चला, thank you so much everyone.